अक्कलकोट कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी प्रभारी सचिव शेरीकर व आपले मजगे साहेब, अजून दुसरे कोण बसले होते का? दोघंच दोघं आमरण उपोषणाला बसले होते. त्यांचे प्रॉव्हिडंट फंड आणि महागाई भत्ता इतर काही येणं मार्केट कमिटीकडे बाकी होतं. दोन अडीच वर्ष झाले ते सतत पाठपुरावा करत होते. काही टेक्निकल कारणामुळे त्यांना ते देता आलं नाही असं मार्केट कमिटीला आम्हाला सांगण्यात आलं. मग आम्ही आज मार्केट कमिटीचे चेअरमन बरोबर चर्चा केली. सर्व संचालक आमचे मल्लू पाटील, माशाळे मालक हिवारे साहेब आणि पामलू या सगळ्याबरोबर चर्चा केली आणि सचिव बदोरेबरोबर चर्चा केली. सगळं माहिती घेतली आणि म्हणजे त्यांनी दहा तारखेच्या आत सगळं हे क्लिअर होणार आहे. कारण चेअरमन साहेब वैद्यकीय उपचारासाठी इथं नसल्यामुळे बाहेर बाहेरच्या राज्यात गेल्यामुळे त्यांना यायला चार पाच दिवस लागणार आहेत. त्यासाठी ते आल्यानंतर लगेच हे प्रश्न सुटणार आहे मी बोलले त्यांच्याबरोबर, म्हणून त्यांना आम्ही विनंती केली. मी, अशफाकभाई, आमचे मल्लू पाटील, सगळे डायरेक्टर, सगळे लोक, आपले माशाळे मालक सगळे आणि हिवारे आणि पामलू हे सगळे आम्ही संचालकसहित आम्ही विनंती केली. त्यांनी आमची विनंतीला मान देऊन दहा तारखेपर्यंत आम्ही देतो म्हणल्यावर दहा तारखेपर्यंत त्यांनी आमरण उपोषण स्थगित केलेलं आहे. त्या दहा तारखेच्या आत आता त्यांना पैसे देणं बंधनकारक आहे सगळं मार्केट कमिटीवर. ते त्यांचे सर्व जे काही हिशोब निघेल पै ना पै सगळे पैसे त्यांनी देणार आहेत आणि आम्ही ते द्यायला भाग पडू एवढ्या प्रसंगी आम्ही निश्चितपणे सांगतो. आणि त्या आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी उपोषण सोडल्याबद्दल त्यांचाही मी मनापासून आभार मानतो. असंच आपलं मार्केट कमिटीचे एक वैभव आहे अक्कलकोटचं, त्या अक्कलकोटच्या वैभवामध्ये अजून भर पडावं ह्या दृष्टीनं आपण सर्वजण मिळून कामाला काम करूया एवढंच मी कर्मचारी असतील, अधिकारी असतील, डायरेक्टर मंडळी असतील, चेअरमन असतील किंवा या संस्थेचे जे हितचिंतक असतील त्या सगळ्यांना मी विनंती करतो आणि निश्चितपणे भविष्यकाळामध्ये त्याप्रमाणे कार्यवाही होईल असं मला अपेक्षा आहे. तेवढं आपण सगळे मिळून करूया. आणि परत एकदा त्यांनी उपोषण स्थगित दिल्याबद्दल त्यांचाही आभार मानतो. आणि सर्व डायरेक्टरसुद्धा आले, त्यांनी सहकार्य केले, सचिव आले, इतर कर्मचारीसुद्धा आले मार्केट कमिटीचे, त्यांनीही सहकार्य केलं. सगळ्यांनी एकत्रित येऊन बाबा आपण ह्याच्यातनं निश्चितपणे मार्ग काढू असं आश्वासन दिल्यामुळे त्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे, त्यांना सही शिक्क्यानिशी दिलेले आहे. त्यामुळे निश्चितपणे त्यांचे पैसे मिळतील ह्याच्याबद्दल आता काय काळजी करण्याची गरज नाही, एवढंच बोलतो. धन्यवाद.